संध्याकाळ झाली आहे, 6:30 वाजत आले आणि डोलोचे बघा कसे नाटकं चालू आहे. तर मंडळी, welcome to our channel. आज संध्याकाळी व्लॉग सुरू केला आहे. तर डोलोचे नाटकं बघा कसे करते. आता मी इथून गेले किचनमध्ये की लगेच खेळायला लागेल. आणि हा पसारा बघून घ्या. आत्ताच पाणी येऊन गेलं आहे, पाणी भरलं आहे आणि म्हटलं डोलोला छानसा केक बनवावा. केक खायचा आवडतो हो का? हा, टोमॅटो खाते का? ऐक, तू हे सगळं आवरून ठेवायचं, मी तोपर्यंत केक बनवणार. ओके, डन? चालेल, जाऊ मी? ओके. ऐक, मला खाऊ आण असं असं बोलतात का? जा तिथे बस जा, मी बनवून आणते हा केक. ओके, चला आता आपण तयारी करूया केक बनवायची. रव्याचा केक बनवणार आहे मी. try करते फर्स्ट टाईम, काय माहीत कसा होतो, पण बघूया करून. यात एक एवढी वाटी भरून एक रवा आणि अर्धी वाटी साखर घेतलेली एकत्र. आता ते मी हे बघा, यात थोडीशी वेलची पण टाकली आहे फ्लेवरसाठी. आता हे एकदा दळून घेते आणि त्यानंतर बाकीचं सामान ॲड करूया, कारण हे कोरडं कोरडं थोडं बारीक होईल आणि मग यात तेल आणि दूध ॲड करूया. बघा, या वाटीच्याच प्रमाणात दूध घेतलेलं आहे मी आणि त्यातच ऑइल टाकून घेते. 1-1.5 चमचा ऑइल टाकायचा आहे, सो मी अंदाजेच टाकते आता. मग हे सगळं यात ओतायचं एकत्र आणि गरज पडली तर अजून दूध वापरू. बघूया कसं होतं आहे आधी हे. आता एकदा ग्राइंड करून घेते हे. तर हे बघा, असं छान झालं आहे बॅटर. फ्लफी तर वाटतंय, बघू याच्यात ओतून कसं होतंय. आणि वाटलंच तर आपण दूध ॲड करूया याच्यात. काय झालं?
मम्मा, मला भूक लागली, पटकन बनव.
पटकन बनवू? ओके, झालं आता, थोडंच आहे ना, लगेच बनेल ना? तू उद्योग नको करू हा फक्त. उचललं सगळं पसारा उचलला, तुझे टॉयज उचलून ठेवले सर्व? Okay, good girl.
काय माहित काय होणार आहे, बघूया try करून कसं बनतंय. काय नाही, काय नाही.
असं म्हणजे का?
असं म्हणते की बघू try करून कसा केक बनतोय, असं बोलले मी.
हा.
हो.
मला बी, मला खायचंय.
तुला खायचंय? ठीक आहे. हे बघा, अशा प्रकारे झालेलं आहे.
मम्मा, दाखव ना मला.
थोडंसं मला घट्ट वाटतंय, जरासं टाकूया आपण त्याच्यात दूध. नको बेटा, सरक.
मम्मा, मला खायचंय, मम्मा, खायचंय.
यात थोडीफार बेकिंग पावडर टाकूया, चिमूटभर एक.
बेकिंग पावडर टाकतीये मम्मा.
हो.
आणि लालू टाकती आणि मिक्स करतीये. आणि ना, अशी करतीये.
बघा, ऐका, रेसिपी ऐका. हो का? अजून काय केलं?
अजून ओरडायले, अजून बसवला बसतीये.
हो का?
अजून लॉलीपॉप आहे.
सरक बेटा.
अजून बसती आहे.
आता हे सगळं बॅटर आपण 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवू आणि मग बघूया कसं होतंय. थोडं ते फुगेल आणि मग त्यात बेकिंग सोडा टाकूया आणि मग बेक करायला लावूया. हे कशासाठी?
बाजारला.
अरे, याची नाही गरज, जाऊ दे, नंतर दे हा. मी मागेल तेव्हा दे हा.
असं.
जा बेटा, ठेवून दे, ठेवून दे. बघा, ही अशी हेल्प असते मला, खूप सारी हेल्प असते, त्यामुळे पटपट आवरतं माझं. तू जा ना, पुढे खेळ ना बेटा.
मम्मा.
काय झालं?
उलट.
आता 10 मिनिटं झाले, बघूया कसं वाटतंय.
उलटून दे मम्मा.
खूपच फुगलंय हे बॅटर.
मम्मा.
हे बघा.
उलटून दे.
छान फ्लफी झालंय.
उलटून दे मम्मा.
का ग बाळा?
मला उलटून दे ना मम्मा.
कशासाठी? बघायचंय का तुला? हे बघ, बघ, छान आहे ना? मस्त आहे ना? थांबा, आपण त्याच्यामध्ये चेरी टाकूया. चेरी आणि बेकिंग सोडा. थोडीशी चेरी आणि बेकिंग सोडा टाकूया आपण.
थोडीशी चेरी दे पण टाकू मम्मा. आणि ना, चेरी टाकते मम्मा.
हो, आवडते ना तुला?
चेरी टाक मम्मा.
टाकते.
टाक ना.
डोळ्यातून पाणी येते तुझ्या?
हा.
डोळे पुस. डोळ्याला पुन्हा खूप जोर, म्हणजे जास्तच ताप आलेला आहे, त्यामुळे डोळ्यातून खूप पाणी येते तिच्या. ती आजारी असली ना, सगळं काही असं कोलॅप्स होऊन जातं, काही समजत नाही, काही नाही. थांब बेटा. म्हणून तिला खुश करण्यासाठी केक वगैरे चालले.
तुला आवडतो ना केक?
हा मम्मा.
चेरी टाकूया आपण, अजून टाकू? ठेव खाली.
टाकलं.
ओके.
टाकलं.
असू दे बाळा. काय झालं? हे बघा, असं बॅटर ओतून घेतलंय मी याच्यात आणि थोडे आता नट्स टाकूया त्याच्यात. काय झालं बाळा? काय काय टाकू याच्यावरतून सांग बरं.
मम्मा.
बदाम. अजून काय टाकायचं डेकोरेशनसाठी?
काही नको.
काहीच नको?
नाही.
हो का?
हो.
बाहेर नको जाऊ बाळा. तिला संध्याकाळचं ना अजिबात घरात राहत नाही. तिला असं वाटतं बाहेर जावं, जरा वेळ ग्राउंडवर जावं, खेळावं. पण आता इतकी थंडी वाढली आहे ना आणि त्यात ती आजारी पण आहे, त्यामुळे मी तिला पाठवत नाहीये. पण तिला जायचंच असतं बाहेर सारखं. डोलो, घरात ये. आली. असं छान मस्तपैकी डेकोरेट करूया. काय माहिती कसं होणार आहे हा केक, पण मग ठीक आहे, चला बघू, ट्राय तर करू कसा होतोय. थोडी चेरी पण टाकूया वरतून, मस्त दिसेल. दिसायला तो खूप सुंदर दिसतोय. टेस्टला काय माहित काय होणार आहे. हे बघा, असं इतका छान वाटतोय. मस्त.
मम्मा.
हे बघ.
ये मम्मा.
छान आहे ना?
थोडं खाऊ का चेरी?
नाही नाही, मी तुला सेपरेटली देईल चेरी. हे बघा, मी असं कढईमध्येच करणार आहे. असं स्टँड ठेवले आणि त्यावर हा डब्बा आणि फुल पॅक झाकण असं लावून ठेवेल. बघूया किती वेळ लागतोय. आता काय करायचं? आता हा पसारा आवरायचा ना? चला, आता केक होतोय तोपर्यंत मी हा पसारा आवरते आणि स्वयंपाकाची पण तयारी करते. मेथीची भाजी निवडायची आहे अजून संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. तर डोलोचं तर काय मन नाही आवरायचं, तिला सारखं बाहेर जायचं मन आहे. बाहेर का जायचंय तुला? बाहेर खूप थंडी वाजते बाळा.
बारिश येते? बारिश कभी भी नहीं आती. चलो अंदर चलो, आ जाओ. आत खेळूया, चला आत खेळूया आपण. मी खेळते, चल तुझ्यासाठी आत खेळते तुझ्यासोबत. हा चल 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 चल. Come here, come come fast, come fast. काय चॉकी खायची? फटके खायचे? चला. बघा किती मस्त फ्लफी असा केक झालेला आहे, छान झाला आहे केक. आता हा थंड होऊ देऊ आणि मग बघूया की टेस्टला कसा झाला आहे. पण त्याआधी डोलोला दवाखान्यात न्यायचं आहे, कारण डोलोला खूपच जास्त ताप आला आहे, आता जास्त ताप वाढला आहे. सो मग तिला डॉक्टर आहे विचारलं आहे मी हॉस्पिटलमध्ये, डॉक्टर बोलले की घेऊन या. आता डोलोच्या बाबांना तर भरपूर वेळ आहे यायला. सो मग मी चालली आहे तिला दवाखान्यात घेऊन, बघूया डॉक्टर काय म्हणतात, कारण तिला खूपच त्रास होतो आहे आता आणि 4-5 दिवस झाले, औषधही संपत आले पण तिला काही फरकच नाही पडला आहे. सो एकदा दाखवूनच आणते. डोलो, हे बघा हॉस्पिटलमध्ये आम्ही दोघी बसलेलो होतो, खूप नंबर होते, 7:45 वाजलेले होते आम्हाला जायला, पण आम्ही घरी 9:45 वाजता 9:30 वाजता आलो. हे बघा घरी आल्यावर पहिला कट केला केक, आणि कारण हॉस्पिटलमध्ये खूप रडरड करत होती डोलो. निखिलसोबत मी हॉस्पिटलला गेले होते, त्यामुळे निखिल पण होता. हे बघा मस्त आम्ही केक कट केला, कारण डोलोला आठवण होती की घरी केक केलेला आहे. सो मग गेल्या गेल्या पहिलं तिला थोडं खुश करण्यासाठी केक कट केला, कारण ती खूपच जाम होती, तर पूर्ण वेळ रडतच होती दवाखान्यात पण. पण मग चेकअप झाल्यानंतर घरी आलो, मस्त केक कट केला. त्यानंतर तिची पुन्हा रडरड सुरू झाली होती. मग मी खूप काही बनवलं नाही जेवणासाठी, फक्त मसाले भात केला, कारण 9:45 वाजले होते आणि डोलोचे बाबा पण नव्हते आले. हे बघा मस्त फ्लफी झाला होता केक, छान मस्त आहे. तुम्ही पण रेसिपी ट्राय करू शकता. फर्स्ट टाईम केला मी, पण छान झाला आणि तसं हेल्दी पण आहे मुलांसाठी, मैदा नाही आहे त्यात, सो करू शकता तुम्ही पण. त्यानंतर हे बघा मग कुकर लावला, मसाले भात केला आणि डोलोला जेवू घातलं. फर्स्ट मी सगळे अंथरुणं वगैरे आधीच करून घेतले, कारण मग नंतर तिची खूप झोपण्यासाठी चिडचिड असते आणि वाफ द्यायची होती, अजून खाऊ घालायचं होतं, औषध द्यायची होती. हे बघा कशी तोंड बारीक करून बसली आहे, खूप जाम झाली आहे डोलो. आम्हाला गावाला जायचं होतं, पण मग डोलो अशी आजारी असल्यामुळे आज कॅन्सल केलं. आता उद्या सकाळी जाऊया आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.